आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. रुईत 5 तास रास्ता रोको, अधिकारी फैलावर, गाव बंदला कडकडीत प्रतिसाद. हातकणंगले तालुक्यातील रुई येथील मुख्य रस्त्याच्या साईड पट्ट्या कामाच्या आश्वासनाची पूर्तता झाली नसल्याच्या निषेधार्थ रुई विकास कृती समितीच्या वतीनं तब्बल 5 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. रुई ग्रामपंचायत ते रुई फाटा या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी जानेवारी महिना अखेर साईड पट्ट्या करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र त्याची पूर्तता झाली नाही. याउलट कामाबाबत चालढकल होत असल्याने कृती समितीने मंगळवारी गाव बंद व रास्ता रोको आंदोलन हाती घेतलं. सकाळपासूनच गावातील सर्व दैनंदिन व्यवहार बंद राहिले. 8:30 वाजता ग्रामपंचायत तथा छत्रपती शिवाजी चौकात रास्ता रोको सुरुवात झाली. आंदोलकांनी रस्त्यावरच ठाण मांडल्याने इचलकरंजी पट्टणकडोली मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. यामुळे नागरिकांचे, विद्यार्थ्यांचे हाल झाले. तत्पूर्वी संतप्त ग्रामस्थांनी शाखा अभियंता UD Kokane, उपकार्यकारी अभियंता PG Shinde यांना चांगलेच फैलावर घेतले. हातकणंगले पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यानंतर ग्रामपंचायत सभागृहात अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या चर्चेत कृती समिती सदस्यांसह उपसरपंच सुभाष चौगुले, अभय काश्मीरे, डॉक्टर सुधीर भोकरे, अवधूत कुलकर्णी, संजय मगदूम, बबन बेनाडे, रावसाहेब अबदान, पोलीस पाटील नितीश तराळ आदींनी भाग घेतला. प्रदीर्घ चर्चेनंतर अखेर ग्रामपंचायत व पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या खर्चातून 2 दिवसात काम सुरू करण्याच्या आश्वासनानंतर दुपारी 1:30 वाजता आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी नबीलाल मकुबाई, जयसिंग शिंदे, पांडुरंग जाधव, शीतल शिंदे, अमीन नदाफ, रोहित पाटील, महेश मुरचिट्टे, जहांगीर सुतार, महादेव शिंदे, शकील मुजावर, अब्दुल मुजावर, जावेद मुजावर आदींसह विविध संघटनांचे पदाधिकारी, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रुईहून शरीफ मकुभाई.
वाहनधारकांना जीव घेणारा ठरलेला 3 किलोमीटरचा रस्ता रुंदीकरणासह डांबरीकरण व्हावा अशी मागणी रुई विकास कृती समितीच्या वतीनं पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या अधिकाऱ्यांकडे केली होती. डिसेंबरला पॅचवर्क करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्याची पूर्तता झाली, पण जानेवारी अखेरपर्यंत या रस्त्याचा दुतर्फा 3 फुटांनी साईडपट्ट्या करून देण्याचं काम त्यांनी करतो म्हणून सांगितलं होतं, तसं आम्हाला आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही.
कृती समिती
या घटनेच्या निषेधार्थ रुई विकास कृती समितीच्या वतीनं आज मंगळवारी आम्ही गाव बंद आणि रस्ता रोको आंदोलन हाती घेतलं होतं. सकाळी 8:30 वाजता सुरू झालेला रस्ता रोको दुपारी 1:30 वाजेपर्यंत म्हणजे तब्बल 5 तास या मार्गावर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. गावातील सर्व व्यापाऱ्यांनी, गावातील सर्व ग्रामस्थांनी या आंदोलनात सहभागी होऊन आमचं आंदोलन यशस्वी केलं. पंतप्रधान सडक योजनेच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या बैठकीत असं त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायतीच्या सहकार्यानं आणि पंतप्रधान सडक योजनेच्या खर्चातून 2 दिवसात या रस्त्याच्या साईड पट्ट्यांचं काम हाती घेतो असं आश्वासन त्यांनी दिल्यामुळे आजचं रस्ता रोको आंदोलन आपण मागे घेतलं. 3 फुटाच्या साईड पट्ट्यांच्या दुतर्फा कामासाठी ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी आर्थिक सहकार्याची ग्वाही दिली, त्याबद्दल ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचं, पंतप्रधान सडक योजनेच्या अधिकाऱ्यांचं आणि हे आंदोलन यशस्वी केल्याबद्दल सर्व ग्रामपंचायतीचं, सर्व ग्रामस्थांचं, व्यापाऱ्यांचं, सर्व पत्रकार बंधूंचं आणि या लढ्यात सहभागी झालेल्या सर्वच ज्ञात अज्ञात व्यक्तींचं आम्ही त्याचबरोबर पोलीस खात्याने आम्हाला चांगलं सहकार्य केलं, या सर्वांचं मी आभार मानतो आणि 2 दिवसात या रस्त्याचं काम सुरू होईल अशी अपेक्षा बाळगतो. जर या कामाकडे पुन्हा संबंधित लोकांचं दुर्लक्ष झालं तर यापुढच्या काळात सुद्धा उग्र आंदोलन आम्ही हाती घेऊ, एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो.